Pahalgam येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ pune शहर भारतीय जनता पक्षाच्या वतीने लोकमान्य टिळक चौक म्हणजेच अलका थिएटर चौक येथे शहराध्यक्ष धीरज घाटे यांच्या नेतृत्वाखाली तीव्र निदर्शने करण्यात आली. या निदर्शनाप्रसंगी माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर, माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक, प्रदेशाच्या चिटणीस वर्षा डहाळे, Pahalgam येथे मृत्युमुखी पडलेल्या कैलासवासी कौस्तुभ गनबोटे यांच्या भगिनी श्रीमती अर्चना देवधर यांची प्रमुख उपस्थिती होती.
नेमका तीन दिवसापूर्वी गेला आणि या हल्ल्यामध्ये काल आम्हाला काही इन्फॉर्मेशन नीट मिळत नव्हती. कधी वाटत होतं त्याला, कधी कधी येत होतं की त्याला काही झालेलं नाही आहे. मग समजलं की त्याला एक गोळी लागली, मग समजलं की दोन गोळ्या लागल्या आणि शेवटी रात्री अकरा वाजता समजलं की तो गेला म्हणून.
दोन्ही हात गुंतलेत.
कधी इतका हसतमुख, आमच्या अख्ख्या अख्ख्या फॅमिलीचा खूप मोठा आधार होता तो. आम्हा बहिणींना तर खूप सपोर्ट होता त्याचा. आणि
प्लीज, बहिणींचा खरोखर खूप आधार होता, बहिणींना खूप आधार होता.
आधी विश्वासच बसला नाही की असं काही झालंय.
कधीही घर सोडून न गेलेला.
कधी माझं दुकान आहे, माझं दुकान आहे म्हणून कधी कुठेही जायचा नाही. शेवटी त्याला थोड्या दिवसांपूर्वी खूप समजावून सांगितलं की थोडा वहिनीचा विचार करत जा आणि स्वतःसाठी वेळ देत जा म्हणून.
खरं
आत्ता आत्ता घराबाहेर पडायला लागला आणि नेमकं या ह्याच्यामध्ये दोघीला एवढं वाईट वाटतंय.
खरं खरं तर दुःखद दुःखद घटना आहे.
आणि या सगळ्या
ते कधी गेले होते, काय त्यांच्याशी नंतर संपर्क झाला होता का तुमचा काही?
नाही, तीनच दिवस झाले होते गेला होता तो.
हम्म.
फोटो येत होते पण तिकडे पोस्टपेड चालत नाही, प्रीपेड चालत नाही म्हणून फोन होत नव्हते. त्याच्याकडे प्रीपेड कार्ड होतं म्हणून.
जावडेकर म्हणाले, काश्मीरमधील तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर तेथील पर्यटनाला मोठी चालना मिळाली होती. त्यामुळे तेथील अर्थव्यवस्था सुधारत होती. काश्मीरच्या अर्थव्यवस्थेला आणि विकासाला खीळ बसावी या उद्देशाने हा भ्याड हल्ला केला आहे, परंतु त्याला चोख उत्तर दिले जाईल, असेही त्यांनी नमूद केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा दहशतवाद्यांना चोख उत्तर देतील. देशातील जनतेने एकजुटीने त्यांच्या पाठीशी उभे राहिले पाहिजे, असे मत भाजप शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी यावेळी व्यक्त केले.
हिंदू पर्यटकांवरती जो हल्ला झाला, भ्याड हल्ला झाला, त्याचा निषेध करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टी pune शहराच्या वतीने या ठिकाणी तीव्र आंदोलन करण्यात येतंय. आपल्याला माहिती आहे की गेले दहा वर्ष या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली या दिल्लीमध्ये सरकार काम करत असताना जम्मू काश्मीर सारखा प्रदेश शांत होण्याच्या दृष्टीने, त्या ठिकाणी पर्यटन वाढण्याच्या दृष्टीने अनेक प्रयत्न केले, त्या ठिकाणी विकासाला चालना दिली. मला असं वाटतं की या सगळ्याला खीळ बसावी आणि निरपराध हिंदूंची हत्या करून त्या ठिकाणी वातावरण दूषित करण्याचं काम या आतंकवाद्यांच्या माध्यमातून पाकिस्तान करतंय. याला केंद्र सरकार मोदीजींच्या माध्यमातून योग्य ते उत्तर देईलच, परंतु तमाम भारतीयांच्या भावना या विषयामध्ये तीव्र आहेत. त्यामुळं आज या आंदोलनाच्या माध्यमातून पुणेकरांना एकत्र करून भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. त्या आंदोलनामध्ये आपण पाहतोय की ज्या निरपराध हिंदू बांधवांना मारण्यात आलं त्यांचा धर्म कोणता आहे, हिंदू आहेत म्हणल्यानंतर त्यांच्यावरती हल्ला करण्यात आला. त्या ठिकाणी जे त्या हल्ल्यामध्ये मृत झाले असे गणबोटे पुण्यामधले आहेत, त्यांच्या भगिनी देवधरताई या सुद्धा आज या आंदोलनात सहभागी झाल्या आहेत. त्यांच्याही भावना आपण जाणून घेऊयात. या ठिकाणी आमचे नेते प्रकाशजी जावडेकर, शहराचे माजी अध्यक्ष जगदीशजी मुळीक, सर्वच पदाधिकारी या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. त्यामुळे निषेध हा व्यक्त करून एवढ्यावरती थांबून चालणार नाही. हिंदू अशा पद्धतीने अत्याचार अन्याय सहन करणार नाहीत. याला केंद्र सरकारच्या माध्यमातून योग्य त्या पद्धतीने आमचे केंद्रीय गृहमंत्री असतील अमितभाई शहा आणि मोदीजी हे निश्चित उत्तर देतील अशी खात्री या निमित्ताने सांगावीशी वाटते.
यावेळी pune शहरातील भाजपचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला.
वंदे वंदे वंदे, बोलो भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, सियावर प्रभू रामचंद्र की. अरे या दहशतवाद्यांचं करायचं काय? अरे या भारतात राहणाऱ्या दहशतवाद्यांचं करायचं काय?
भारत माता की. एक वडा दोन पाव, एक वडा दोन पाव. देश के गद्दारों को, देश के गद्दारों को, भारत माता की, भारत माता की. सुन ले बेटे पाकिस्तान, सुन ले बेटे पाकिस्तान, देश के गद्दारों को, अरे देश के गद्दारों को.
अरे प्रांत भाषा में नफरत छोड़ो, अरे जाति जात में नफरत छोड़ो, अरे भाषा प्रांत में नफरत छोड़ो.
बोल जवाना, बोल तरुणा, काठी लेके, झंडा लेके, झंडा लेके, बोल रे बोल, अरे बोल रे बोल, बोल रे बोल, पाकिस्तान पे, दहशतवादी पे, जूता लेके, काठी लेके, बोल रे बोल, अरे बोल रे बोल, बोल मेरी बहना, बोल मेरे भैया, बोल मेरे दादा, अरे बोल रे बोल, अरे बोल रे बोल.
MoShi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, Pune.